नमस्कार कास्तकार बांधवांनो, Mazi sheti ह्या एका नवीन व्हिडिओमध्ये उदय लाड सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता एक तारखेनंतर सोयाबीनच्या दरात तेजी येणार की मग मंदी. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता एक तारखेनंतर सोयाबीनच्या दरात तेजी येणार की मग मंदी. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. देशातील सामान्य कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये आता एक तारखेनंतर सोयाबीनच्या दरात तेजी येणार की मग मंदी. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतंय आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर जरूर व्हिडिओला एकदा लाईक करा. कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला एकदा शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता एक तारखेनंतर सोयाबीनच्या दरात तेजी येणार की मग मंदी. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी व मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे या सर्वांचा एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कसा परिणाम होणार आणि या परिणामामुळे मग एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात तेजी येणार की मग मंदी, या प्रश्नाचं चला जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला आपण बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही दहा डॉलर प्रति बुशेल्सपासून दहा पॉईंट पंचवीस डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान आहे. याच्यामध्ये एक तारखेनंतर खूप मोठ्या प्रमाणात तेजी अथवा मंदी येईल किंवा सुधारणा होईल ह्याची शक्यता नाही. याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात आपल्याला सोयाबीनच्या भावात एक तारखेनंतर कसल्याही प्रकारचा बदल संभवताना दिसणार नाही. म्हणजे जर तेजी यायची म्हटलं तर देशांतर्गत बाजारामध्ये काही घटना व्हाव्या लागतील तरच सोयाबीनच्या भावात एक तारखेनंतर तेजी येऊ शकते.
देशातील एकंदर परिस्थितीचा विचार केला तर सध्याच्या कंडिशनला बाजारभाव पातळी ही सदोतीसशे ते चार हजाराच्या दरम्यान आहे. एक तारखेनंतर अशी अपेक्षा आहे की चीन भारताकडून मोठ्या प्रमाणात सोयाबीनची आयात करू शकतो. जर असं घडलं तर मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन सोयाबीनच्या भावात तेजी येताना दिसू शकते व त्याचबरोबर एक तारखेनंतर देशात सोयाबीनची विक्री देखील प्रचंड घटणार आहे, हा सुद्धा जमेचा मुद्दा आहे. याच्यामुळे आपल्याला एक तारखेनंतर सोयाबीनच्या भावात तेजी येण्याची शक्यता दिसत आहे. याचा अर्थ एक तारखेनंतर जर सोयाबीनच्या बाजारभाव शंभर रुपयांची अथवा दोनशेची तेजी आली आणि बाजारभाव पातळी ही एकोणचाळीसशे ते एक्केचाळीसशेच्या लेवलपर्यंत पोहोचली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. विक्रीचा विचार करत असाल तर मला एवढा सल्ला देऊ इच्छितो की या ठिकाणी भविष्य फार उज्ज्वल नाही म्हणून आपण जास्त काळ न थांबता जर टप्प्याटप्प्याने या ठिकाणी सोयाबीनची विक्री केली तर मला वाटते सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी फायदा होईल. टप्पा टप्पा म्हणजे काय की डायरेक्ट चार हजार एक्केचाळीसच भाव भेटला तिथं सोयाबीन विक्री करा, ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे आपल्याला भावांतर योजनेचा लाभ मिळू शकेल. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल माझी शेती. मला वाटतं व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र व्हिडिओ आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल माझी शेती मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.